या आहेत काटभेंड्या. आमच्या कोल्हापूर गडहिंग्लज भागामध्ये या भेंड्या शेतामध्ये असतात आणि याची आमटी बनवली जाते. काही भागात याच्या दाण्यांची भाजीसुद्धा बनवून खाल्ली जाते, पण मोस्टली आमच्या भागामध्ये याची आमटी बनवली जाते. तर ती आमटी कशी बनवतात तुम्हाला सांगते. या भेंडींना वरच्या साईडला भरपूर असे कुसळं असतात, त्याच्यामुळे कट करताना सांभाळून कट करायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भेंडीच्या देठाकडची बाजू अर्धवट कट करायची, दुसऱ्या हाताने त्याची साल अशी ओढून काढायची आणि मग याचे दाणे आपल्याला याच्यातून वेगळे करायचे आहेत. असं केल्याने याच्यातले काटे खूप कमी प्रमाणात आपल्या हातामध्ये घुसतात, नाहीतर मग याचे काटे छोटे छोटे असतात, हा म्हणजे दिसतसुद्धा नाहीत असे याचे काटे असतात आणि ते हातामध्ये घुसले जातात, म्हणून आपल्याला सांभाळून कट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे या भेंड्या मी कट करून घेते. मी सगळ्याच भेंडींचे पूर्ण दाणे काढलेले नाहीत, थोडं या भेंडींची कणसंसुद्धा याच्यामध्ये ठेवलेली आहेत, जी आपल्याला खातानासुद्धा चांगली लागतात. या प्रकारे सगळ्या भेंड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता याच्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी इथे पॅन ठेवलं, पॅनमध्ये दोन छोटे चमचे तेल घातलं. आता याच्यामध्ये एक ते दोन चमचे सुकं खोबरं, एक चमचाभर धने, एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा डाळवं घातलेलं आहे. आता याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि गार झाल्यावर मिक्सरमध्ये घालून थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आता याच पॅनमध्ये काढलेले भेंडीचे दाणेसुद्धा मी हलके हलके परतून घेणार आहे. याला जास्त परतायचं नाही, हलके दाणे परतून झाल्यानंतर याला बाजूला काढून घ्यायचं. भांड्यामध्ये फोडणीसाठी तेलातल्या पळीने एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घातलं, बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा सोनेरी होईपर्यंत मी परतून घेतला. आता याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. भेंडीच्या आमटीमध्ये टोमॅटो घालावाच लागतो. पूर्वी तर आजूबाजूला शेतामध्ये चेरी टोमॅटो यायचे, ते या भेंडीच्या आमटीमध्ये घातले जायचे. आता टोमॅटोसुद्धा चांगला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला केलेलं वाटण घालायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता छोट्या चमच्याने एक चमचाभर हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. याच्यामध्ये मग कोणतेही सुके मसाले तुम्ही घालू शकता, मी फक्त हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. आता यात मी दोन ग्लास गरम केलेलं पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर भेंडीचे जे दाणे आपण परतून घेतले होते ते याच्यामध्ये घालायचं. पुन्हा झाकण अर्धवट ठेवायचं आणि आमटी आपल्याला सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायची. मस्त ही भेंडीची आमटी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम ही आमटी भाताबरोबर खायला खूप छान लागते. कधी तुम्हाला भेंड्या मिळाल्या ना, अशा प्रकारे ही आमटी बनवून एकदा नक्की खा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.